नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर स्वागत आहे आज मॉर्निंग. आज शिव काय येणार नाही, हे बाबा घरी आहेत. तर ऑफिसला जायचं आहे आणि ऑफिसवरून आल्यावर तुम्हाला भेटायचं आहे. तर बघूया काय कसं आहे, आज काय करायचं आहे. हो, आज हा व्हिडिओ शूट करायचे आहेत, काल पण नाही टाईम भेटला आहे. तर फायनली भजी बनले, नसेल बघितलं तर ब्लॉग जाऊन बघा, मजा करा. तर भेटूया थोड्या वेळाने किंवा संध्याकाळी. तर बघा, एन्जॉय करा ब्लॉग, नाहीतर ते आपले ते ब्लॉग बघून घ्या. भजी बनवले, बड्डे सेलिब्रेशन नसेल बघितलं तर बघा, लाईक करा. तर आणि शिवचं माझ्या इंस्टाग्राम आयडीमध्ये शिव the लकीच्या इंस्टाग्रामला जाऊन बघा फोटोज आणि त्याचे प्री शूट केलेला फोटो आहे. आणि माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येक ब्लॉगच्या शिवच्या चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन प्री बड्डे शूटचा फोटोशूटचा व्लॉग आहे ताईचा, तर बघा तो पण एन्जॉय करा. तर भेटूया थोड्या वेळाने किंवा संध्याकाळी. तोपर्यंत एक दाखवतो, माझी नजरसारखी तिकडे जाते. पप्पाने आज फुल लय मस्त ठेवलेलं आहे, पूजा केल्यानंतर तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे छान वाटतंय, तिथेच सारखी नजर जाते माझी, एवढं छान वाटतंय फुल. तर चला भेटू नंतर. तर मित्रांनो, आलेलो आहे घरी जॉबवरून आणि हा आमच्या मागे लागून आलाय. नवीन हेअरस्टाईल दाखवतो, नवीन हेअरस्टाईल. आरू पण आलाय, आरूला घेऊन आलाय तो. तर बघूया आता कोण घेऊन आलाय. हेअरस्टाईल बघा, नवीन हेअरस्टाईल, कूल बॉय. आणि इकडे आरू दीदीला घेऊन आलाय. कोण? आरू दीदी ना? काय बोलतो तू? दीदीच ना?
ताई दीदी बोलतो सॉरी.
हा, दीदीच बोलायचं. तर बघूया,
विहानला विहानच बोलतो तो, दादा नाही.
मला दे ना एक. ए भाई, दो दो खाल्लं नाही. तू घे, हाय घे, हाय. तो भेटू नंतर कंटेंट शूट करताना. ओके, हेअरस्टाईल कशी वाटली? हेअरस्टाईल मस्त वाटली.
नंतर भेटू. तर मित्रांनो, पप्पा बोलतील त्याच्या आधी मी बोलतो. दिवसाचा एंड आईस्क्रीम खाऊन जरा वितळल्यावर चांगली लागते, पण कडक कडक जास्त हे वाटते. आईस्क्रीम खाऊया आणि एंड करूया. तर हे बघा, इकडे खायला चालू झालं, सोडून सोडून खाते. तुला मँगो मँगो मला नको दे ना, तू जास्त the less मला ऑलरेडीच.
मँगो आहे ना.
तर भेटू उद्या. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला ते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभरात्री.